नमस्कार, मी सीमा जळगाव तडका रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण डब्यासाठी छान चटपटीत आणि चमचमीत काबुली चण्याची उसळ कशी तयार करायची ते बघणार आहोत. ही उसळ तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता, मस्त teasty लागते. तर काबुली चण्याची उसळ बनवण्यासाठी इथे मी काबुली चणे 2 वाट्या घेतलेले होते. तर चणे रात्री मी स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले. सकाळी हे चणे भिजल्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. या चण्यांमध्ये 2 प्रकारचे चणे असतात, एक थोडे जाड आणि एक थोडे बारीक असतात. तर इथे मी बारीक काबुली चणे घेतलेले आहेत. यात 1-2 दाणा मिक्स आहे, तो मी इथे तुम्हाला दाखवते आहे, फरक तुम्ही पाहू शकता. जे थोडे जाडसर काबुली चणे असतात त्याचे आपण छोले करताना यूज करतो. आणि आता इथे 2-3 पाण्याने स्वच्छ हे काबुली चणे धुवून घ्यायचे आहे. याला आंबट वास असतो, तो वास निघण्यासाठी आपल्याला इथे स्वच्छ हे चणे धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर कुकरमध्ये मी इथे हे चणे ॲड केले, आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. यामध्ये आता पाणी घालते आहे, तर साधारण 1.5 ते 2 ग्लास यामध्ये मी पाणी घातलं. त्यानंतर यामध्ये चवीसाठी मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे हे छान teasty लागतात. यामध्ये तुम्ही काही खडे मसालेसुद्धा ॲड करू शकता उसळ छान फ्लेवरफुल बनवण्यासाठी. नंतर हे काबुली चणे छान मऊ शिजावे यासाठी इथे मी चुटकीभर खाण्याचा सोडा घातलेला आहे. यामुळे हे जे काबुली चणे आहेत ते छान मऊ शिजायला मदत होते. आता कुकरचं झाकण इथे बंद करायचं आहे आणि 8 ते 10 शिट्ट्या घ्यायच्या आहे मीडियम फ्लेमवर. हे चणे शिजण्यासाठी थोडा जास्त वेळ घेतात, त्यामुळे मध्यम आचेवर आपल्याला छान मऊ शिजवून घ्यायचे आहे. यामध्ये शिजत असताना तुम्ही काही खडे मसाले जर ॲड केले तर ही उसळ जास्त फ्लेवरफुल तयार होईल. परंतु अगदी सोप्या पद्धतीने कमीत कमी साहित्यामध्ये उसळ कशी तयार करावी ते मी तुम्हाला दाखवते आहे. आणि आता इथे कुकर गार झाल्यानंतर चणे कसे शिजले ते सुद्धा आपण चेक करून बघूया. तर इथे हे काबुली चणे छान मऊ शिजलेले आहे आणि आता आपण उसळ करायला घेऊया. तर इथे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल छान गरम करून घ्यायचं आहे. आता या गरम तेलामध्ये साधारण 1 चमचा मी जिरं मोहरी घातलं. जिरं मोहरी छान फुलल्यानंतर यामध्ये मी आता 5-6 लसूण पाकळ्या आणि थोडं आल्याचं तुकडं त्याचा ठेचा करून घेतलेला आहे, तो ठेचा इथे घातलेला आहे. त्यानंतर चुटकीभर हिंग घातला, 8-10 कढीपत्त्याची पानं घालायची. इथे ही फोडणी छान तयार झालेली आहे आणि आता या फोडणीमध्ये एक मोठ्या आकाराचा बारीक चिरून घेतलेला मी कांदा घातलेला आहे. 2 मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले ते ॲड केलेले आहे. तुम्ही हवं तर इथे टोमॅटो मिक्सरमध्ये फिरवून प्युरीसुद्धा तयार करून वापरू शकता. आता कांदा टोमॅटो साधारण मिनिटभर छान मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे तेलावर.
आणि आता इथे कांदा टोमॅटो छान सॉफ्ट झालेले आहेत. यामध्ये मी 2 चमचे तिखट घातलेला आहे. तिखट तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे चवीप्रमाणे कमी अधिक करू शकता. त्यानंतर 2 चमचे मी इथे धणे पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा हळद घातली. त्यानंतर यामध्ये मी Chole masala ॲड करते आहे. तुमच्याकडे वेळेवर Chole masala जर नसेल तर तुम्ही घरातला कुठलाही गरम मसाला इथे वापरू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्या चवीप्रमाणे मीठ घालायचं. आपण छोले शिजवत असताना सुद्धा त्यामध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मीठ थोडं प्रमाणात घालायचं आहे. त्यानंतर छान ही उसळ चटपटीत व्हावी यासाठी मी इथे अर्धा चमचा आमचूर पावडरसुद्धा ॲड केलेली आहे. आणि आता हा मसाला थोडा मला कोरडा वाटतो आहे, त्यामुळे यामध्ये अगदी चमचाभर मी पाणी ॲड केलं. पाणीसुद्धा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला थोडा आता ओलसर झालेला आहे. यामध्ये कसुरी मेथी मी ॲड केलेली आहे. कसुरी मेथीमुळे या उसळला छान चव येते. आणि आता यामध्ये आपण जे काबुली चणे शिजवून घेतलेले आहेत ते घालायचे आहे. आणि आता मसाल्यासोबत व्यवस्थित हे चणे मिक्स करून घेऊया. तर ही उसळ तुम्ही डब्यासाठी बनवू शकता, नंतर सकाळी नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता. खूप छान teasty लागते. यावर तुम्ही वरून थोडंसं टोमॅटो केचप, कांदा, टोमॅटोसुद्धा वरून ॲड एक्स्ट्रा करू शकता. हवं तर यावर थोडे मुरमुरे, बारीक शेवसुद्धा घेऊन छान चाटसुद्धा बनवू शकता. आता यावर मी मंद आचेवर झाकण ठेवलेलं होतं. साधारण मिनिटभर एक मस्त वाफ आलेली आहे. खालीवर करून घेऊया ही उसळ. आणि आता इथे उसळ छान तयार झाली. गॅस मी बंद केलेला आहे. सर्वात शेवटी गॅस बंद केल्यानंतर यामध्ये मी अर्ध्या लिंबूची फोड आहे त्याचा रस ॲड करते आहे. गॅस बंद केल्यानंतर यामध्ये लिंबूचा रस ॲड करायचा आहे, म्हणजे लिंबूचा रस कडू होणार नाही आणि चव खराब होणार नाही. सर्वात शेवटी यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. उसळ छान इथे गरमागरम बनवून तयार झालेली आहे. तर ही उसळ तुम्ही डब्यासाठी बनवा, नाश्त्यासाठी बनवा आणि एन्जॉय करा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला आत्ताच सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉन नक्की प्रेस करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.